ह्या संस्थेच्या आयोजित म्हणजेच विश्वंभर बाबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या संस्थेच्या आयोजित असणारा हा आपला भजन संध्या व स्नेह मेळावा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित तुम्ही सर्वजण, उपस्थित मान्यवर, उपस्थित सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर उपस्थित सर्व संस्थेचे हितचिंतक सर्वांचे प्रथमतः मी स्वागत करतो. त्याच पद्धतीने सकाळी 2:30 वाजल्यापासून, दुपारी ठीक 2:30 वाजल्यापासून आपल्या कार्यक्रमास सुरुवात झालेली आहे. 2:30 ते ठीक 6:30 या वेळेमध्ये महाराष्ट्रातील नामवंत कलाकार आदरणीय संगीत अलंकार भजन सम्राट पंडित श्री बाळासाहेबजी वायकर अहमदनगर, त्याच पद्धतीने भजन सम्राट दरबारी गायक आदरणीय श्री जगन्नाथजी वाडेकर सोलापूर, त्याच पद्धतीने TV star आपल्या भागाचं वैभव धर्मराजजी पवार वेळेकामटी, त्याचबरोबर संगीत विशारद आदरणीय श्री दौलतजी खंडजोडे, त्याचबरोबर आदरणीय श्री राजेंद्र महाराज शिंदे यांच्या सुंदर अशा शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यासाठी मृदंग साथ, तबला साथ आदरणीय श्री विक्रमजी कनसे सर, आदरणीय श्री मानकेश्वरजी महाराज गुरव व आपल्या जावली तालुक्यातील अचानक भजनी मंडळ, जावली तालुक्यातील सर्व कलाकार, सर्व भजनी मंडळ यांच्या सुश्राव्य अशा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. तदनंतर आपल्या सर्वांच्या श्रद्धास्थान असणारं ते म्हणजे आपल्या जावली तालुक्यात ज्यांनी परमार्थाचं बीज रोवलं असे असणारे आपण सर्वांचे गुरुवर्य भिको महाराज देशमुख यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी दिंडीच्या गजरामध्ये आमंत्रण झालं. त्यानंतर त्यांचं अनावरण होऊन या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या व तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न झालं. कारण प्रास्ताविक म्हणजे काय की प्रास्ताविकमध्ये कार्यक्रमाचा मुख्य हेतू, मुख्य उद्देश या ठिकाणी मांडला जातो. तो मांडण्यात तो पुढे श्रीगुरु मांडणारच आहेत, परंतु संस्थेचा काय कारभार आहे किंवा संस्था कशा पद्धतीने चालते आणि संस्थेचं काय उद्दिष्ट आहे हे तुमच्या समोर मांडण्यात येईल. त्या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.